अध्याय पंधरावा बंगारप्पा सुंदर वृत्तांत मी शंकर भट्ट श्री दत्तानंदांकडून परवानगी घेऊन प्र, पुढील प्रवासाला सुरुवात केली रस्त्याने जाताना मला तहान लागली आणि मी जवळच्या एका विहिरीजवळ गेलो पाणी काढण्यासाठी तिथे एक पोहरा सुद्धा होता मी पाणी किती आहे ते पहावे या उद्देशाने आत डोकावले तेव्हा मला एक विचित्र दृश्य दिसले विहिरीच्या आतल्या बाजूला असलेल्या झाडाच्या फांदीला धरून एक व्यक्ती वर खाली कोलांटी उड्या घेत होता त्या अपरिचित व्यक्तीने माझ्याकडे मोठ्या प्रेमपूर्ण नजरेने पाहिले आणि म्हणाला अरे शंकर भट्टा मला आश्चर्य वाटले माझे नाव त्याला कसे कळले असेल मी त्याला उत्सुकतावश विचारले आपणास माझे नाव कसे कळले तो अपरिचित ग्रस्त म्हणाला नुसते नावच नाही तर तू श्रीपाद प्रभूंचा भक्त आहेस आणि त्यांच्या भेटीसाठी कुरुगड्डीस जात आहेस हे, हे सुद्धा मी जाणतो तुला भेटण्यासाठीच मी तुझी वाट पाहत आहे त्याला बाहेर कसे काढावे या विचारात मी होतो माझ्या हातातील दोरी मजबूत नव्हती माझ्या मनातील भाव ओळखून तो पुण्य पुरुष म्हणाला प्रापंचिक बंधनाने संसार कुपात पडलेला मानव तू बंधित बंदरहित अस, असलेल्या या विचित्र योग प्रक्रियेमधील आत्मानंदात मग्न असलेल्या मला कसा बाहेर काढू शकणार माझा मीच उठेन आपल्याला शक्ती कमी पडल्यास श्रीपाद प्रभू करुणेने शक्तीचा अनुग्रह करतात असे म्हटल्यानंतर निमिषाधार्थ तो माझ्या शेजारी उभा होता मी संभ्रमित झालो तो म्हणाला माझे नाव बंगारप्पा तू तहानलेला दिसतोस मी तुझी तहान भागवतो असे म्हणून त्याने पोहऱ्याने भराभरा पाणी काढले आणि तो स्वतःच ते पाणी गटागटा प्यायला परंतु आश्चर्य असे की पाणी तो प्यायला तहान मात्र माझी भागली याचे मला आश्चर्य वाटले नंतर आम्ही दोघांनी प्रवास प्रारंभ केला त्याने बोलण्यास सुरुवात केली मी स्वर्णकार कुटुंबातील आहे मी मंत्र तंत्रामध्ये प्रावीण्य मिळवले होते माझ्या मंत्राच्या सामर्थ्याने नावडत्या व्यक्तीस मारून टाकण्याची विद्या सुद्धा मला अवगत होती भूत प्रेत पिशाच यांच्या सहवासात सुद्धा मी राहिलो होतो माझे नुसते नाव ऐकून लोक घाबरतात ज्या गावात मी जाई तेथील लोक मी भूतप्रेतांचा प्रयोग करू नये म्हणून मला विपुल धन आणून देतात माझ्या चेहऱ्यावरील साधारण मनुष्याच्या चेहऱ्यावर दिसणारी प्रसन्न कळा लोप पाहून भूतप्रेतांची असलेली विकृत कळा क्रूर स्वभाव माझ्या चेहऱ्यावर दिसू लागला माझ्या संचारामध्ये एकदा पूर्व पुण्याईने पिठाका पुरम लागले श्री दत्त प्रभूंच्या अवतारामधील पवित्र अशा नगरीत क्षुद्र असलेल्या परस्पर कलहाला काही कमी नव्हते अनेक चित्र विचित्र गोष्टी मी कर्णोपकरणी ऐकल्या होत्या मी सर्वात प्र प्रथम बापनाचार्युलला मारून टाकावे असा विचार केला मी एका ओढ्याजवळ जाऊन उंदळी उदळीने पाणी पित होतो मला मनुष्यांना तिचे ध्यान करून पाणी प्यायले तर ते त्या व्यक्तीला पोट व्यक्तीच्या पोटात जात असे मी त्या ओढ्यातले पाणी पित असताना श्रीपाद प्रभू बापनाचार्याच्या जवळ होते श्रीपाद प्रेमाने बापुनाचार्याच्या पोटावरून हात फिरवीत तेव्हा ताबडतोब ते, ते पाणी उडून जाई मी पाणी पिऊन पिऊन थकलो परंतु बापुना बापुना चारुलर त्याचा काहीच अनिष्ट परिणाम न होता ते पूर्वीसारखे सुरक्षितच राहिले माझी विद्या का फळली नाही याचे मला दुःख झाले श्रीपाद प्रभूंचे शुद्रोपास शिक्षा मला एक सर्पमंत्र येत होता त्या मंत्राच्या यो, योगाने इच्छित व्यक्तीच्या घरी सर्प जाऊन दंश करीत असे मी चा ध्यान करून तो मंत्र उच्चारण केला अनेक सर्प घरी चा गेले आणि घरी असलेल्या एका वेलावर पडवळाप्रमाणे लोंबकाळू लागले परंतु ते बाप्पुना चारुलींना काहीच करू शकले नाही दोन मुहूर्तांचा काळ झाल्यावर ते जिथून आले होते तिथून निघून गेले माझा दुसरा प्रयत्न सुद्धा फसला होता माझ्या अंकित असलेले भूत प्रेत बापना चारुलींच्या घराजवळ सुद्धा फिरकू शकत नाही हा सर्व श्रीपाद प्रभूंच्या लिलांचा चमत्कार असल्याचे मला कळून चुकले एवढे झाले तरी माझी राक्षसी प्रवृत्ती कमी झाली नाही मी मशानात जाऊन श्रीपादांच्या कणकेची भावली करून त्याला बत्तीस जागी बत्तीस सुया टोचल्या हो या मारण प्रक्रियेत श्रीपादांच्या शरीरास बत्तीस ठिकाणी जखमा व्हाव्यात हो एवढीच नाही तर त्या सुया द्रवरूप होऊन त्यांच्या शरीरात विषाचा फैलाव होऊन त्यांनी त्याचा अंत व्हावा असा दुष्ट बेत माझा होता परंतु हा प्रयत्न सुद्धा फसला एका रात्रीच्या वेळी माझ्या शरीरात पाणी भरत असल्याचे जाणवले त्याने मला प्राणांतिक वेदना होऊ लागल्या बाप्पना चारुलींच्या घरी सोडलेले सर्व साप माझ्याकडे येऊन मलाच दंश करू लागले श्रीपादांच्या पीठाच्या बाहुलीला ज्या ज्या ठिकाणी सुया टोचवल्या होत्या त्या त्या ठिकाणी मला असह्य वेदना होऊ लागल्या नरक यत्ना अनुभव अनुभव येऊ लागला मी श्रीपाद श्रीवल्लवांना मनापासून अंतर मनाने शरण गेलो माझ्या अंतरदृष्टीला श्रीपाद प्रभूंचे दर्शन झाले ते म्हणाले बंगारप्पा तू केलेल्या महापापाला अनेक वर्षे इह लोकांत दुःख भोगल्यानंतर नरकात सुद्धा दुःखाचा अनुभव घ्यावा लागला असता परंतु मी तुझ्यावर कृपा करून या एका रात्रीत झालेल्या यातनांद्वारे कर्माचा नाश करत आहे तुझ्या सर्व शुद्ध विद्यांचा सुद्धा नाश करीत आहे तरी पण कोणी तहाने व्याकुळ झालेला मानव तुझ्या अंतर्दृष्टीत दिसल्यास तू स्वतः पाणी पिऊन त्याची तहान भागवू शकशील कोलांटी खात झुलणे ही एक आहे त्याचा अभ्यास करून तू आनंदाची प्राप्ती आजपासून सात्विक प्रवृत्तीचा स्वीकार करून जगशील माझ्या माता पित्यांच्या घरी किंवा बापुना चारुल्यांच्या घरात पाय ठेवण्यास सुद्धा बहुजन्माचे पुण्य असावे लागते तुला या जन्मात तरी तसे भाग्य नाही जीवन देणारा परमेश्वर आहे म्हणून प्राण काढून घेण्याचा अधिकार सुद्धा त्याचाच आहे माता पिता जन्मदाते असल्याने परमपूज्य असतात त्यांचा वृद्धपकाळात अनादर करणाऱ्यांकडे माझा कृपा कटाक्ष नसतो तू आपल्या शुद्धविद्येने कितीतरी निष्पाप लोकांना अकाली मृत्यू दिलास त्या पापाचे फळ तुला शं शंकर भट नावाच्या कन्नड ब्राह्मणाची भेट होईपर्यंत राहील नंतर निशेष होईल तो शंकर भट्ट माझे चरित्र लिहील असे श्रीपाद प्रभू म्हणाला म्हणाले होते ही घटना घडली तेव्हा श्रीपादांचे वय सात आठ वर्षांचे होते त्या दिवसापासून मी तुझी वाट पाहत आहे आज माझा चांगला दिवस आहे असे बंगारप्पा म्हणाले ही घटना गोंधळात टाकणारी होती नंतर मी असमंजसपणे म्हणालो तुम्ही पाणी प्यायले तर दुसऱ्याची तहान कशी भागते यातील मर्म काय त्यावर बंगारप्पा म्हणाले एका योग प्रक्रियेने मी इतर जीवांच्या प्राणमय शक्तीमध्ये अनुसंधान साधतो त्याद्वारे ते दात तादात्म्य भावनेने साध्य होते रामायणकाली किंशिकधा नगरीचा वानर राजा वाली यास एका योग प्रक्रियेद्वारे त्याच्या समोर युद्धात आलेल्या युद्धाच्या शक्तीच्या दुप्पट शक्ती प्राप्त होत असे या कारणानेच श्रीरामाने झाडाच्या मागे लपून त्याचा वध केला होता विश्वामित्र महर्षींनी रामलक्ष्मणांना बला अतिबला नावाच्या दोन अत्यंत पवित्र मंत्राचा उद्देश केला होता या मंत्रातील स्पंदनाच्या प्रभावाने प्राणशक्तीची सिद्धी करता येते मानवाच्या शरीराच्या शुद्धी क्रमाच्या बारा अवस्था आहे श्रीरामांचा देह बाराव्या अवस्थेत होता श्रीपादांचा देह सुद्धा बाराव्या अवस्थेत असल्याने त्यांच्यातील अनंत शक्ती अनंत ज्ञान अनंत व्यापकत्व सहज सिद्ध असे आहे साधन मार्गातील सात भूमिकांचा सा विचार मानव त्यांच्या विकासात सप्त भूमिकेत असतो पहिल्या भूमिकेत स्थूल देहेंद्रिय दुसऱ्या भूमिकेत सूक्ष्म देहेंद्रिय एकाच वेळी उपयोगात आणू शकतो दुसऱ्या भूमिकेत सूक्ष्म देहेंद्रियाच्या आधारे सूक्ष्म प्रपंच अनुभवत छोटे छोटे चमत्कार करण्याचे सामर्थ्य प्राप्त होते तिसऱ्या भूमिकेत सूक्ष्म शरीराच्या द्वारे दूर दूर प्रणाय प्रयाण करू शकतो तिसऱ्या व चौथ्या भूमिकांच्या मध्ये वशीकरण केंद्र असते वशीकरणात असताना ज्या स्थितीत असतो त्याच स्थितीत आपण राहतो गौतम ऋषींनी अहिल्य शाप दिला तेव्हा ती आश्चर्यचकित झाली तिला आपण शील चैतन्यात आहोत असा दृढ विश्वास होता ती श्रीरामांच्या दर्शनापर्यंत त्या स्थितीत राहिली अहिल्याचे शरीर तिला स्थितीत गेले होते तसेच तिचे मन त्या स्थितीत गेले होते म्हणजे ती तिसऱ्या व चौथ्या भूमिकेच्या मध्येच असलेल्या वशीकरण केंद्रात राहिली श्रीरामांची पायधूळ लागताच तिचे मनो पुष्प विकसित झाले आणि ती स्वतःच्या सहज स्थितीत आली चौथ्या भूमिके केला पोहोचलेल्या आत्म्याला अतिशय विस्तारित योगशक्ती लाभते यासाठी आपल्या योगशक्तींचा लोककल्या अंतर आत्म्याच्या बोधानुसार विनियोग केला तर उच्च स्थिती प्राप्त होते परंतु पाप कार्याला निमित्त होणारे तुच्छ स्वार्थ प्रयोजनासाठी ही शक्ती वापरली तर पतनावस्थेला जाऊन शिला चैतन्यात पडण्याची भीती असते त्यानंतर अनेक हजारो जन्मानंतर मानव जन्माला येतो येता येते पाचव्या भूमिकेवर असलेले साधक संकल्पांनी असतात सहाव्या भूमिकेवरील साधक भावज्ञानी असतात संकल्पन्यानी साधक देवी बरोबर प्रापंचिक कार्याला सुद्धा का, चालवतात भावज्ञानी साधकांना प्रापंचिक कार्य कार्यकलापाचा ध्यास फार कमी असतो सातव्या भूमिकेवर साधक परमात्म्याच्या जवळ असलेल्या ज्ञानाची प्राप्ती करून घेऊ शकतात अवतारी पुरुष व साधकातील भेद बंगारप्पांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकल्यावर माझ्या मनात काही संदेह निर्माण झाले त्यांचे निराकरण करण्यासाठी मी शंकर भट्ट यांना प्रश्न केला महाराज जीवनात केवळ परिणाम क्रम असतो काय हे अवतारी पुरुषांना सुद्धा लागू पडते यावर बंगारप्पा म्हणाले अवतारी पुरुष काळाच्या महिम्याने निर्माण होतात मानव जेव्हा भगवंत होतो तेव्हा त्याला समर्थ सद्गुरु असे म्हणतात देव मानव रूपात आले तर त्यांना अवतारी पुरुष म्हणतात मत्स्य पाण्यात वेगाने पोहू शकतो कुर्म पाण्यात व जमिनीवर दोन्ही ठिकाणी राहू शकतो वराह म्हणजे खडक मृग भूमीवर सहजपणे चालू शकणारा प्राणी सिंह हा जनावरात सर्वश्रेष्ठ प्राणी नरसिंह अवतारात भगवान विष्णूंनी सिंहाचे मनुष्याचे शरण शरीर असे रूप धारण केले होते याचना प्रवृत्ती असणारा तमोगुण प्रधान असलेला वामन अवतार रजोगुणयुक्त असलेला परशुराम अवतार सत्वगुण प्रधान असलेला तो रामावतार त्रिगुणांच्या अस्तित्व असलेला निर्गुणत्व प्रधान असलेला श्रीकृष्ण अवतार कर्म प्रधान असलेला तो बुद्ध अवतार समस्त सृष्टीतील एक अनेक अनेक एक अनेकत्व आणि अनेकत्वातील रसामावून घेणारा अत्यंत अद्भुत अत्यंत विलक्षण युगावतार म्हणजे श्रीपाद वल्लभ अवतार श्रीपाद प्रभूंशी ऋणानुबंधन असलेले योग संप्रदाय मते धर्म नाहीतच श्रीपालांची स्थिती बुद्धी वानांना सुद्धा समजण्यासारखी नाही ना त्यांच्यासारखे तेच आहेत सर्व सिद्धांतांचा सर्व संप्रदायांचा त्यांच्यातच समन्वय आहे या सृष्टीचा आदिबिंदू व अंतिम बिंदू, बिंदू सुद्धा तेच आहेत स्पंदनशील असलेल्या जगद व्यापाराचे निरीक्षण करणारे संकल्प करणारे क्षय करणारे तेच आहेत हे गूढ असे देवाचे रहस्य आहे सप्त ऋषींना जे समजले नाही ते मी काय सांगू बाबा शंकर भट्टा तू धन्य आहेस त्यांचे अव्याज्य कारुण्य लाभेल तो धन्य होय अन्य जीव व्यर्थ होत सत्कर्म व दुष्कर्मांचे विवरण मी शंकर भट्ट विचारले महाराज मला एक शंका आली आहे समस्त कर्मांचा बोध करून देणारा तोच असल्यावर लोकांमध्ये थोड्यांना चांगले थोड्यांना वाईट असे जन्माला का घालतो त्यावर बंगारप्पा मोठ्याने हसले व म्हणाले तू चांगला प्रश्न विचारलास सर्व सृष्टी द्वंद्वातूनच निर्माण झाली आहे मृत्यूचे भय नसेल तर जन्मदात्री आई सुद्धा मुलावर प्रेम करणार नाही वेदांमध्ये पुरुष हा शब्द आत्मा या अर्थाने वापरला असला तरी आत्मा म्हणजे पुरुष नव्हे पुरुष हा शब्द सूचित करतो आणि आत्मा हा देह नाही तो देहातून निराळा असून अव्यत्य अचिंत आणि विकार आहे मानवांत व प्राणी मात्रात एकच आत्मा वास करतो मनुष्य आणि देव यांच्यात मात्र भेद आहे या भेदामुळे मनुष्य देवत्व प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील असतो या प्रयत्नामुळेच मानवाचा विकास होतो देवामध्ये दे केवळ चांगल्या सृजनात्मक शक्ती असतात असे नाही तर काही विघटनकारक विनाशकारक शक्ती सुद्धा असतात या शक्तींचा आवश्यकतेनुसार उपयोग करून सृष्टीचे चलन वलन सुव्यवस्थित चालविण्याचे कर्मदेव करीत असतात मनुष्याच्या जन्मात सुख आणि दुःख ही पूर्व कर्मानुसार येत असतात दुःख येत असल्याने मानवास सुखाचे महत्व कळते व तो सुख मिळवण्याचीच आकांक्षा करतो सृष्टीमध्ये असे दिसून येते की अनेक दुष्ट कुकर्मी नास्तिक जनतेला छिळवणारे लोक अत्यंत सुखाचे जीवन जगतात आणि सत्यवचने प्रामाणिक सदाचारी सच्छील व्यक्तींना अनेक दुर्धर संकटांना तोंड द्यावे लागते अशा विपरीत स्थितीचे कारण असे की कुकर्म करून सुद्धा अत्यंत सुखाचा उपभोग घेणाऱ्या लोकांनी पूर्वीच्या जन्मांत काही सत्कर्मी केली असणार आणि त्यांचे फलस्वरूप त्यांना आज असलेले सुख प्राप्त झाले आहे तसेच अत्यंत प्रामाणिक सचिल सज्जन लोक आज जी दुःखे भोगताना दिसतात ती त्यांच्या पूर्वजन्मातील पापक्रमाचे फलस्वरूपच मनुष्यास आपल्या पाप अथवा आप पुण्याचे फळ तात्काळ मिळत नाही त्यास काही वेळ लागतो परंतु पाप किंवा पुण्य अत्यंत तीव्र स्वरूपाचे असल्यास त्याचे फळ लवकर मिळते चांगले अथवा वाईट कर्म करणे मानवाच्या हाती असते समाजात अधर्माची वाढ होऊन दुष्ट दुराचारी लोकांकडून सज्जनांचा संतांचा छेळ होऊ लागतो त्या त्यावेळी भगवान सगुण रूपात अवतार घेऊन पापी दुराचारी लोकांचा नाश करून धर्माचे सत संत सज्जनांचे रक्षण करतात हजारो वर्षापासून आकाशात तारे ग्रह चांदण्या होत्या परंतु त्या सध्याप्रमाणे सुव्यवस्थित नव्हत्या कालांतराने या तारामंडळातील अनेक तारे खाली पडून त्यांचे दगडात रूपांतर झाले अनेक ग्रह एकमेकात मिसळून गेले पृथ्वीसह सारे ग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करतात या ग्रहांच्या आकर्षण विकर्षणाने सृष्टी चालित आहे ती सूर्याभोवती परिक्रमा करीत असते परमेश्वराविषयी आकर्षणाने लोक आस्तिक होतात व सत्कर्म करण्यास प्रवृत्त होतात ज्या लोकांमध्ये परमेश्वराविषयीचे आकर्षण नसते ते नास्तिक होऊन दुष्कर्मे करण्यास प्रवृत्त होतात या दोन्ही प्रकारच्या कर्मांना ते स्वतःच आधार असतात वे वेलू प्रभू महाराजांचा गर्वभंग पिठाकापुरम या नगरीत प्रभू नावाचे एक महाराज राज्य करीत होते ते वेश बदलून नगरात फिरून प्रजेची स्थिती अवलोकन करीत एकदा त्यांना श्रीपाद भेटण्याची इच्छा झाली त्यांनी आपल्या सेवका सप्पल राज यांच्या घरी पाठवून आदेश दिला की श्रीपाद श्रीवल्ल स्वामींनी तात्काळ घेऊन जावे यावे घरात स्वामींचे आजोबा बापनाचार्युल होते सेवकांनी त्यांना राजाज्ञा सांगितली आजोबांनी स्वामींना सांगितले पिठकापुरमच्या महाराजांनी तुला भेटीस बोलावले आहे श्रीपाद प्रभू म्हणाले तात राजाच्या मनात भक्तिभाव नाही तो अहंकार पूर्ण वृत्तीने मला येण्याची आज्ञा करतो आहे त्याला वाटते आपण महाराज आहोत आपली सत्ता सर्वांवर चालते आपण म्हणू तसे झाले पाहिजे परंतु माझे दर्शन एवढे सोपे नाही हे तो जाणत नाही मी महाराजांच्या भेटीसाठी जाणार नाही स्वामी राजाच्या सेवकाला म्हणाले तुमचे महाराज केवळ या पिटाकापुरमचे राजे आहेत परंतु मी तर समस्त विश्वाचा चक्रवर्ती सम्राट आहे तुमच्या महाराजांना सांगा की माझ्या दर्शनाची इच्छा असल्यास स्वतः आपण आमचे घरी यावे येताना गुरुदक्षिणा व चक्रवर्ती सम्राटा शोभेलासा नजराना घेऊन यावे हे स्वामींचे वक्तव्य ऐकून अप्पल राज व त्यांचे पिता बाप्पाना चरुल यांनी आपापसात विचारविनिमय करून स्वामींचा निरोप, निरोप राजाच कळवला तो ऐकून महाराज अत्यंत संतप्त होऊन म्हणाले मी या नगरीचा महाराजा आहे माझ्या आज्ञेचे श्रीपाद श्रीवल्लभ कसे उल्लंघन करू शकतात ते मी पाहतो एवढे वाक्य बोलताच भुवळ येऊन सिंहासना खाली पडले सारे सेवक सिंहासनाजवळ धावले त्यांनी राजास पाणी पाजून सावध करण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांची सर्व शक्ती गेल्याप्रमाणे होऊन भयंकर अशा नरकयत्ना होऊ लागल्या तत्काळ राजपुरोहित श्री कोटसुंदर शर्मा यांना बोलावणे पाठवले त्यांनी महाराजांची परिस्थिती पाहून स्वतः श्री दत्तात्रेयांची श्रद्धा भावनेने पूजा करून तीर्थप्रसाद महाराजांना आणून दिला व विभूती कपाळी लावली राजपुरोहित म्हणाले पाहिलात ना माझ्या अर्चनेचा परिणाम आपण श्रीपाद श्रीवल्लांच्या दर्शनाची इच्छा केली ती व्यर्थ आहे कारण ते स्वतःच श्री दत्त अवतार आहे त्यांच्या पूजनेने लहान सहान सिद्धी प्राप्त होतात बापुना सुद्धा त्यांच्यामुळेच मंत्र सिद्धी प्राप्त झाली आहे श्री व्यंकट शास्त्री हा धूर्त वैश्य स्वामींना अनेक सिद्धी प्राप्त आहेत असा प्रचार करीत असतो महाराज आणणे योग्य नाही व ते आपल्या फायद्याचे नाही महाराज राजपुरा पुराहिताला म्हणाले श्रीपाद श्रीवल्लांनी काही दुष्ट शक्तीचा उपयोग करून अम्मास्त्रस्त केले आहे यावर आपण काही उपाय सुचवा राजपुरोहित म्हणाले महाराज आपण विद्वान ब्राह्मणांकडून श्री दत्त पुराणाचे पारायण करून घ्यावे स्वयंभू दत्तात्रेयांची पूजा करून समारंभा करावी आणि ब्राह्मणांना भूदान सुवर्णदान अन्नदान करावे असे केले असता श्री दत्त प्रभू प्रसन्न होऊन आपली व्याधी पूर्ण बरी करतील राजाने राजपुरोहितांच्या सांगण्याप्रमाणे विद्वान ब्राह्मणांकरवी श्री दत्त पुराणांचे पारायण प्रारंभ केले परंतु आश्चर्य अश्य असे घडले की पारायण सुरू केल्यापासून गावातील चोरांचा सुसुराट अधिकच वाढला त्यांच्यावर आळा घालणे राजास कठीण झाले महाराजांना त्या रात्री स्वप्नात आपले पितर दिसले ते अगदी शीन अशक्त आणि दिनमाने दिसत होते ते म्हणाले अरे वेलू तू आम्हा श्राद्ध भोजन देत नाहीस आमची या प्रेत योनीतून सुटका करण्यास काही करीत नाहीस महाराज म्हणाले तात मी शास्त्रानुसार श्राद्ध कर्म करतो करतो ना पितर म्हणाले परंतु ते आम्हाला काही मिळत नाही ब्राह्मण मात्र खाऊन होत आहेत राजाने व ब्राह्मणांनी दोघांनी श्राद्ध युक्त अंतकरणाने मंत्रो मंत्रोच्चारासह श्राद्ध कर्म केल्यास त्याची प्राप्ती होईल पितरांच्या वक्तव्याने राजास रात्री निद्रा सुद्धा आली नाही याच वेळी त्याची कुपवर सुंदर अशी कन्या भूतवादीने पीडित होऊन केस मोकळे सोडून विकट हास्य करीत घरातील सर्व वस्तू रागाने घराबाहेर फेकू लागली ती जेवणास बसली की अन्नात किडे दिसत व ते अन्न ती फेकून देई तिच्या अंगावरील कपड्यांना एकदम आग लागते अशा प्रकारे महाराजांना सर्व बाजूंनी संकटांनी घेरले त्यांची स्थिती अत्यंत दयनीय झाली राजा सहाय्य करणाऱ्या राजपुरोहिताची स्थिती सुद्धा अत्यंत शोचनीय झाली होती त्याची सौम्य सोजवळ स्वभावाची पत्नी अत्यंत स्वभावाची होऊन एका भांडे लागली त्याच्या मुलाने प्रत्यक्ष राजपुरोहितालाच दुरखंडाने घरातील एका खंबास बांधून ठेवले त्याला जेव्हा भूक लागली तेव्हा त्याच्या समोर एक गवताचा भारा ठेवून तो न खाल्ल्यास पळवण्यास सुरुवात केली पारायणासाठी निवडलेले ब्राह्मण पारायण संपून जेवण करून घरी येताच त्यांना घरी धुमाकूळ घालणारी दिसत होती ती पाहून बिचारे ब्राह्मण अगदी घाबरून जात ती, ती भूते ब्राह्मणांना म्हणत तुमच्या महाराजांनी असंख्य के पापी केली आम्हास आमच्या पतीपासून दूर करून आतोनात छेळ केला तुम्ही राजाने वाम मार्गाने मिळवलेले धन दान रूपात घेतले त्यामुळे आम्ही तुम्हाला त्रास देत आहोत ही सर्व परिस्थिती पाहून ब्राह्मण राजपुरोहित आणि स्वतः महाराज अगदी घाबरून गेले त्यांना यातून कशी सुटका करून घ्यावी हे कळेना अत्यंत भयभीत होऊन महाराज राजपुरोहितांना म्हणाले दत्त पुराणाच्या पारायणामुळे सर्व दुःखे नाहीशी होऊन सुखप्राप्ती होईल असे वाटले होते परंतु सारे काही विपरीतच घडले त्यांना आता श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या सामर्थ्याची कल्पना आली आणि आपण केलेल्या कर्णीवर पश्चाताप झाला महाराज राजपुरोहित आणि ब्राह्मणास घेऊन श्री स्वामींच्या दर्शनास गेले ते सर्वजण स्वामींना शरण गेले आणि क्षमायाचना केली क्षमाशील दयाघन अशा श्रीपाद राजांनी मोठ्या उदारांत करणाने त्यांचे अपराध क्षमा केले ते म्हणाले या सृष्टीमध्ये प्रत्येकजण हा सेवकच असतो मी जेव्हा प्रसन्न होतो तेव्हा त्या ते सेवकाला सेवेचे जास्तीत जास्त फळ प्रदान करतो परंतु अप्रसन्न झाल्यास सेवेचे अगदी कमीत कमी फळ देतो मंदिरातील स्वयंभू दत्त मीच आहे रूपात असलेले श्री रूपच माझेच आहे मी जीवांच्या उद्धारासाठी श्रीपाद श्रीवल्ल रूपात अवतरलो आहे श्रद्धा युक्त अंतकरणाने माझी भक्ती केल्यास मी प्रसन्न होतो माझे आई वडील सौ सुमती आणि श्री अप्पलराज राज हे प्रत्यक्ष श्री लक्ष्मी आणि भगवान विष्णूच आहेत माझे आजोबा एका जन्मामध्ये लाभात महर्षी होते बृहत शिलानगरात भास्कराचार्य होते तेच माझे आजोबा होते माझा जन्म गणेश चतुर्थीस झाला मी पुढील नरसिंह सरस्वतीच्या अवतारात माझे आजोबा श्री बापनाच्या सारखा दिसेल मी त्या अवतारात जेव्हा गंधर्वपूर या क्षेत्री निवास करीन त्यावेळी भूत प्रेतांची त्यांच्या यनीतून सुटका करीन विपुल धन दौलत शक्ती सामर्थ्य असेल तरी त्याचा गर्व करू नये संपत्ती ही सत्य मार्गाने मिळवलेली असावी वाम मार्गाने मिळवलेली नसावी वाम मार्गाने मिळवलेली संपत्ती दुःख क्लेश अशांती वैमनस्य आपपरभावासच आप कारणीभूत होते प्रत्येकाच्या पाप पुण्याचा हिशोब माझ्याकडे असतो चित्रगुप्तांकडे असतो तुमचे पाप नष्ट होण्यासाठी मला शरण अंतर्भावाने श्रीपाद श्रीवल्लभा दत्तात्र दिगंबराशी हाक मारल्यास मी तुमच्या सर्व पापांचे दहन करून तुम्हा पुण्यात्मा करीन हे महाराजा तू सत्य असलेले असत्य सांगितलेस आणि असत्य असलेले सत्य प्रतिपादन केलेस त्यामुळे तुला इतक्या संकटांना तोंड द्यावे लागले श्रीपाद योग्य सन्मान न करता त्यांची निंदा केल्याने श्री दत्त पुराण या ग्रंथाचे पारायण करून सुद्धा त्याचे फळ न मिळता नुसती संकटेच झेलावी लागली श्री दत्त प्रभू स्वतः श्रीपाद श्री वल्लभ आहेत हे त्रिवार सत्य आहे श्री श्रीपाद वल्लवांचा जय जयकार असो